Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मी परत सेनेत गेलो, शिंदे गटात गेलो वगैरे वगैरे, परंतु त्याची वस्तुस्थिती मी लगेच मी अजून पंढरपूरमध्येच असताना एका यूट्यूब चॅनलने पहिल्यांदा ती बातमी टाकली आणि त्याचं म्हणजे त्यांनी आमच्याशी कोणाशी संपर्क न करता ती बातमी टाकल्यामुळं थोडा गैरसमज पसरला. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं की त्यावेळेस सुद्धा त्या लोकांनी माझ्याशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं, आम्ही शिवसेनेत असताना मी बंडखोरी करून विधानसभेची निवडणूक लढवलेली होती आणि विधानसभेची निवडणूक लढवल्यानंतर आमच्यावर कोणी ॲक्शन घेतलं नव्हतं. परंतु त्याच्यानंतर सुद्धा जवळजवळ वर्ष दीड वर्ष मी त्या पदावर होतो, विरोधी पक्षनेता सुद्धा होतो. परंतु काही लोकांना नंतर वाटायला लागलं की ह्यांना कसं बाहेर काढता येईल आणि तशा पद्धतीचा प्रयत्न सुरू झाला. माझ्या विरोधात विरोधी पक्षनेत्यासाठी दुसऱ्यांचं एखादं नाव आणलं गेलं. परंतु जसं आज ज्याची सभागृहामध्ये मेजॉरिटी आहे त्यांचाच गटनेता असतो, हे त्यावेळेस सुद्धा आपण सिद्ध करून दाखवलं. आणि मग वर त्यावेळेस एकनाथभाई शिंदेंनी आम्हाला त्यात मदत केली आणि त्यांनी पक्षाला सांगितलं की त्यांना डिस्टर्ब करू नका, त्यांना काम करू द्या. त्याच्यानंतर स्टँडिंग कमिटीच्या सुद्धा सगळेजण आपण सोबत होतो, कारण राष्ट्रवादी सुद्धा आमच्या बरोबर होती आणि राष्ट्रवादीचा एक सदस्य जे आता आपले गटनेते ते सुद्धा त्याच्यात होते. आम्ही सगळे मिळून भाजपच्या विरोधात सगळेजण येऊन स्टँडिंग कमिटी त्यांच्या विरोधात निवडून आणायचा चंग बांधला होता आणि त्यावेळी सगळ्यात जास्त मदत एकनाथभाईंनी केली होती नगरविकास मंत्री म्हणून. शेवटी शेवटच्या घटकेत इलेक्शन प्रोसेस सुरू असताना सुद्धा त्यांनी त्याला स्टे दिला. मला वाटतं देशामधली पहिली केस असेल की इलेक्शन प्रोसेस सुरू झाली असताना फक्त विड्रॉलसाठी 15 मिनिट दिलेले होते आणि त्या 15 मिनिटामध्ये स्टेचा ऑर्डर आली आणि ती व्हॉट्सअपवर आली. नगर सचिव घाबरत घाबरत वाचून दाखवले, गोंधळ झाला. परंतु अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यानंतर अमोल शिंदेला मी विरोधी पक्षनेता केला, ज्यात मी राष्ट्रवादी पवारसाहेबांच्या संपर्कात आलो, माझ्या बैठका झाल्या, मी प्रवेश करण्यासाठी गेलो आणि प्रवेश करण्यासाठी मुंबईला जात असताना त्याच्या आधी मी अमोल शिंदेना विरोधी पक्षनेता केलो. पण आपल्याला माहिती आहे की नंतर तिन्ही पक्षाचं सरकार असल्यामुळे त्या पक्षातून साहेबांना सांगितण्यात आलं की त्या आमच्या लोकांना तुम्ही काही घेऊ नका आणि त्या दिवशी माझा प्रवेश थांबला. ही वस्तुस्थिती सगळ्यालाच माहिती आहे.
परंतु आपल्या आपल्यातच आपण उलटसुलट चर्चा करतो आणि त्याचा फायदा मग इतर लोक घेतात आणि मग त्याची चर्चा कारण नसताना होत असते. तर माझी कृपया करून सगळ्यांना विनंती आहे, कोण आहे, कोण चाललाय, कोण गेलाय ह्याचा विचार करण्यापेक्षा शेवटी हा पक्ष माझा आहे. माझं या पक्षावर जर प्रेम असेल तर तुम्ही पक्ष वाढवण्यासाठी जे काय करता येईल त्याच्यावर लक्ष घाला, बाकीच्या गोष्टीकडे घालू नका. माझ्यासारखे आयाराम गयाराम किती येतील आणि जातील आणि पक्ष संपणार नाही. पवारसाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे आणि त्यामुळं कोण आले आणि कोण गेले ह्याची चर्चा करून आपली एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा माझा पक्ष वाढवण्यासाठी, माझे पक्षाचे धोरण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला काय केलं पाहिजे ह्याचा आपण जास्त जर लक्ष घातलं तर मला वाटतं त्याचा जास्त फायदा पक्षाला होईल. आणि म्हणून मी माझी भूमिका एक तासाच्या आत लगेच डिक्लेअर केली की मी राहणार आहे. जरी अमोल शिंदेने आणि एक मनोजभाईंनी जरी सांगितलं असलं की आम्ही शिंदे गटाबरोबर जाणार आहोत, त्याचवेळी मी त्यांची भूमिका समजल्या समजल्या माझी भूमिका मी लगेच स्पष्ट केली. आणि त्यामुळे मग बाकीच्या मीडियाने सुद्धा दखल घेतली आणि त्यांनी जरी बातमी केली तरी खाली परत माझं सुद्धा त्यांनी म्हणणं मांडलेलं आहे, प्रत्येक बातमीत आलेलं आहे, फक्त एक दोन सुरुवातीच्या चॅनलमध्ये आलं नाही. परंतु माझी भूमिका त्या स्पष्ट केली. साहेबांना मी जाऊन भेटलो, जयंत पाटील साहेबांना भेटलो, अजितदादांना काल भेटलो आणि शेखर माने साहेब सुद्धा होते मी भेटत असताना. त्यांच्यासमोर सुद्धा मी साहेबांना सांगितलं, साहेब म्हणले मी त्या गोष्टीला महत्व देत नाही, तुम्ही तुमचं काम करायचं आहे ना, संपला विषय, त्याच्यावर चर्चा नको. अजितदादांनी जर सांगितले की मी सुद्धा जर उद्या पुण्यात आले तर मला सुद्धा जावं लागेल मुख्यमंत्री म्हणून. त्यामुळे असं स्वागताला गेलं म्हणजे पक्ष सोडला. मग म्हणलं मी परवा पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला होतो, मग त्या स्टेजवर मी बसलो म्हणजे मी काय भाजपमध्ये गेलो का, असं जर कोणी अर्थ काढत असाल तर ते चुकीचं आहे. तर कृपया करून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही खाली सुद्धा हा निरोप पोहोचवा की कोण कुठं चाललंय ह्याच्यापेक्षा किंवा काय वर चाललंय आपला संबंध आहे, आपला संबंध आहे पक्ष वाढवणे, लोकांच्या अडचणी समजून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.